नमस्कार विद्यार्थ्यांनो, महाराणी ताराबाई प्राथमिक शाळा क्रमांक 175 मधून मी मीनाक्षी रवींद्र जगताप आपले सर्वांचे स्वागत करते. आजचा पाठ 15वा बाजारापासून घरापर्यंत या पाठामध्ये आपल्याला बाजाराची सर्व माहिती देण्यात आलेली आहे. चला तर मग सुरुवात करूया. पहा, येथे एक चित्र दिलेलं आहे. या चित्रामध्ये घरामध्ये सर्वत्र भाजीपाला पसरलेला आहे. प्रत्येकाच्या हातामध्ये काही ना काही भाजी आहे आणि सर्वजण एकमेकांना मदत करत आहे असे वाटत आहे. चला त्याच्या बाजूला दिलेल्या पॅराग्राफचे वाचन करून घेऊया. माझे नाव वैशाली आहे. माझे वडील भाजीपाला विकतात. माझी आई, भाऊ, छोटू आणि मी वडिलांच्या कामात मदत करतो. तुम्हाला माहीत आहे आमचे काम केव्हा सुरू होते? सकाळी 3 वाजता, जेव्हा अधिकतर लोक गाढ झोपेत असतात तेव्हा आमचे काम सुरू होते. आधीच्या दिवसाचा भाजीपाला थैल्यांमधून बाहेर काढून त्याला व्यवस्थित रचायचा. तसेच दुसरीकडे बाजारामधून ताजा भाजीपाला आणण्याची तयारी करावी लागते. खूप वेळा छोटू पण आम्हाला मदत करतो. आम्ही सर्व काम संपवून चहा प्यायला बसलो. त्यावेळीच टेम्पोच्या हॉर्नचा आवाज ऐकला. वडील, भाऊ, काका आणि आमच्या चाळीतील माणसे टेम्पो घेऊन ताजा भाजीपाला घेण्यासाठी बाजारात जाण्यास निघालो. विद्यार्थ्यांनो, येथे वैशाली नावाची एक मुलगी आहे जिचे वडील भाजीपाला विकण्याचा व्यवसाय करतात आणि भाजीपाला विकणाऱ्यांची दिनचर्याविषयीचा अभ्यास आपल्याला या पाठामध्ये करायचा आहे. तर पहा, वैशालीचे जे वडील आहे ते भाजीपाला विकतात आणि वैशालीची आई, भाऊ, छोटू आणि स्वतः वैशालीसुद्धा वडिलांना त्यांच्या कामामध्ये मदत करत असतात. तर वैशाली सांगते की इतर लोक सकाळी गाढ झोपेत असतात त्यावेळेलाच आमच्या कामाची सुरुवात होऊन जात असते. म्हणजे सकाळी 3 वाजेपासून भाजीपाला विकणाऱ्यांच्या कामाची सुरुवात होऊन जात असते. तर पहा, सकाळी एवढ्या पहाटे 3 वाजता उठून ते काय काय कामं करतात? तर आधीच्या दिवसाचा भाजीपाला थैल्यांमधून बाहेर काढतात, नंतर त्याला व्यवस्थित रचून ठेवतात. तसेच दुसरीकडे बाजारामधून जो ताजा भाजीपाला आणायचा असतो त्याची तयारी करून ठेवतात. तर या कामामध्ये सर्व परिवाराला मदत करावी लागते. सगळ्यात लहान भाऊ जो आहे छोटू, तो सुद्धा कधीकधी या कामामध्ये मदत करतो. अशा प्रकारे सकाळची कामे संपल्यानंतर सर्वजण जेव्हा चहा प्यायला बसले त्यावेळेलाच टेम्पोच्या हॉर्नचा आवाज ऐकला. तर टेम्पो का म्हणून आला असेल बरं? तर त्याचं कारण म्हणजे या टेम्पोमध्ये बसून बाकीचे सर्वजण मंडळी भाजीपाला घेण्यासाठी मोठ्या बाजारामध्ये जायला निघाले असतील.
पुढे आपल्याला एक प्रश्न दिलेला आहे, तुमच्या घरात कोण लवकर उठतात, ते किती वाजता उठतात, त्यांना कशामुळे लवकर उठावे लागते? विद्यार्थ्यांनो, आपल्या आजूबाजूला पुष्कळसे लोक विविध प्रकारचे व्यवसाय करतात आणि त्या व्यवसाय करण्यासाठी त्यांना सुरुवातीपासून लवकर उठून त्याची तयारी करावी लागत असते. तसेच तुमच्या घरामध्ये सुद्धा सर्वात लवकर कोण उठतं त्याचे उत्तर तुम्हाला इथे लिहायचे आहे आणि ते का लवकर उठतात, किती वाजता उठतात त्याचे उत्तर तुम्हाला या प्रश्नाच्या खाली दिलेल्या ओळींमध्ये लिहायचं आहे. पुढे दिलेला पॅरेग्राफ वाचून घेऊया. दिवसाची तयारी. आई, छोटू आणि मी आधीच्या दिवसाचा भाजीपाला गोणपाटात भरून आणि त्याच्यावर थोडे पाणी शिंपडतो. सकाळी 6:30 वाजता वडील ताजा भाजीपाला भरलेली बास्केट आणि गोणपाट घेऊन घरी परत येतात. त्यावेळी आमचे घर लहान भाजीपाल्याच्या मंडीसारखे वाटते. सर्वत्र वांगे, बटाटे, टमाटे, भेंडी, दुधी, मिरच्या आणि इतर भाजीपाला असतो. प्रत्येकजण भाजीपाला वेगळा करण्यात मदत करतात. जो भाजीपाला पक्व नाही आणि विकण्यालायक नसेल त्यांना एका बाजूला करण्यात येते. आम्हाला भाजीपाला खूपच वेगाने वेगळा करायचा असतो, ज्यामुळे लवकर बाजारात पोहोचता येईल. पहा, भाजीपाला बाजारामध्ये विकण्याआधी काय काय तयारी करावी लागते त्याची माहिती या पॅरेग्राफमध्ये आपल्याला दिलेली आहे. वैशाली सांगते, आई, छोटू आणि वैशाली ही आधीच्या दिवसाचा भाजीपाला गोणपाटामध्ये भरून ठेवते आणि गोणपाटात भरल्यानंतर वरून त्याच्यावर थोडे पाणी शिंपडते. सकाळी 6:30 वाजता वडील ताजा भाजीपाला भरलेली बास्केट आणि गोणपाट घरी घेऊन परत येतात. पहा, टेम्पोमध्ये वैशालीचे वडील आणि चाळीतील इतर मंडळी जी होती ती भाजी घेण्यासाठी गेलेल्या होत्या. तर 6:30 वाजता ते भाजी घेऊन परत येतात. बास्केट आणि गोणपाट आणलेली असते. त्यावेळी सर्व भाजीपाला घरामध्ये नेऊन ओतण्यात येतो. तर त्यावेळी वैशाली सांगते की हा भाजीपाला आणल्यानंतर घरामध्ये सर्वत्र पसरलेला असतो, म्हणून जणू काही भाजीपाल्याचा छोटासा बाजार त्यांच्या घरामध्ये भरलेला आहे असं वाटतं. सर्वत्र वांगे, बटाटे, टमाटे, भेंडी, दुधी, मिरच्या अशा पुष्कळशा भाजीपाला त्यांच्या घरामध्ये पसरलेल्या दिसतात आणि प्रत्येकाचं काम वेगवेगळं आहे. प्रत्येकाला भाजीपाला वेगवेगळ्या करण्याचे काम करावे लागते आणि हे काम खूपच लवकर लवकर करावे लागते, कारण की बाजारात लवकरात लवकर तो पोचला पाहिजे म्हणून हा सगळा प्रयत्न असतो. नंतर काय होते पहा, 7 वाजेपर्यंत वडील सर्व भाजीपाला लोरीमध्ये रचून देतात आणि बाजारासाठी निघतात. ते सांगतात, जर ते उशिरा पोहोचले तर त्यांचे रोजचे गिऱ्हाईक दुसऱ्या कोणाजवळून खरेदी करतील. वडील गेल्यावर मी लवकर तयार होऊन जातो, कारण की मला 7:30 वाजता शाळेत पोहोचायचे असते.
पहा, वैशालीच्या वडिलांना 7 वाजताच भाजीपाला लॉरीमध्ये रचून बाजारासाठी निघायचं असतं, म्हणून सर्वांना लवकर लवकर काम करावं लागतं. जर वैशालीचे वडील वेळेवर विकण्यासाठी पोहोचले नाही तर त्यांच्याजवळ जे रोज भाजीपाला घेतात असे गिराईक दुसरा कोणाकडून भाजीपाला घेऊन घेत असतात. त्यामुळे वैशालीचे वडील लवकर लारीमध्ये भाजीपाला रचून बाजारासाठी निघून जातात. शिवाय वैशालीला सुद्धा 7:30 वाजता शाळेत पोहोचायचे असते, म्हणून लवकर लवकर काम करून तयारी करून ती शाळेमध्ये जाते. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासात एवढेच शिकूया. नमस्कार.